पण मग डिझाईन सगळे?
ते झाले ना, ते ठरले.
अहो, लग्नाची खरेदी?
ती झाली ना, ती पण ठरली आहे.
अरे बापरे.
म्हणजे बेसिकली सगळं ठरलंय का तुमचं?
सगळं ठरलंय, मी तुम्हाला तेच तर सांगतो मगाचपासून की सगळं ठरलंय.
अरे वा, छान छान. पण मग I think काहीतरी चुकतंय.
काय चुकतंय?
मी कशाला आले इथे? सगळं तुमचं ठरलेलंच आहे ना, मग मी जाते आता परत.
नाही नाही, ऐका ऐका ऐका, माझं ठरलंय.
अरे अरे
मी तुम्हाला सांगितलंय की माझं ठरलंय, पण आज ही इतकी लोक इथे आलेली आहेत, त्यांनाही कळलं पाहिजे ना की आपलं नेमकं काय ठरलंय, हो की नाही? तुम्ही जरा माईक हातात पकडता.
हा, द्या द्या द्या, धन्यवाद.
या.
द्या.
या.
तुम्ही मिळून सांगा. आता काय?
हे काय? या.
आता जोडीनं सांगा. वा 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 वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या आपल्या लाडक्या जोडीसाठी. मी त्यांना पुन्हा एकदा माईक घेण्याची विनंती करतो. सर घ्या माईकला. आम्ही ऑलरेडी सॅनिटायझर मारलेलं होतं, आम्हाला माहिती आहे, त्याच्याशिवाय तुम्ही घेतलाच नसतात तो.
मगाशीच बघितलं.
सर, आपण स्टेजवरती येऊया.
या.